होत नव्हता. ही शोकांतिका आहे. आणि ज्यावेळेस रस्त्यावर आंदोलनकर्ते उतरले तर राज्यकर्ते म्हणते की तो राजकीय स्टंट होता, म्हणजे नाक कापलं तरी आणखी शिल्लक आहे म्हणणाऱ्या ह्या लोकांकडून आपण काय शिकायचे आता, हे महत्त्वाचा विषय. त्यामुळे ती महिला पुन्हा गरोदर होती, तिला 11 तास ठाण्यात बसवून घेतली. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस गृहमंत्री तर काही तिच्यावर बोललेच नाही, पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे राजकीय स्टंट आहे. आता राजकीय स्टंट कुठं असू शकतो? अरे कोर्टानं सुद्धा तुम्हाला फटकारले की जर जनता रस्त्यावर उतरली नसती तर तुम्ही FIR दाखल करून घेतलाच नसता का, असं कोर्टानं विचारलं. आता कोर्टानं ह्यांना फटकारावं एवढी ह्यांची म्हणजे खालच्या पातळीला राजकारण गेले. हे लाडक्या बहिणीमध्ये बेजार आहे, पण लाडकी बहीणच सुरक्षित नाही त्यांचं काय? त्या अनुषंगानं उद्याचा महाराष्ट्र बंद ह्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने ठेवण्यात आहे. परभणी जिल्ह्यातली सगळी बंदची जबाबदारी आपल्या सर्व नागरिकांवर असेल, कारण हा विषय अत्यंत गांभीर्याचा विषय, हा कोणाच्या वैयक्तिक हेतूचा विषय नाही आहे किंवा स्वार्थाचा विषय नाही, हा समाजाच्या हिताचा विषय आहे, लाडक्या बहिणीचा विषय आहे, लाडक्या बहिणी सुरक्षित राहील हिच्या अनुषंगानं हा विषय आहे. त्यामुळे सगळ्याची ही नैतिक जबाबदारी आहे. आपण बघितलं असेल की कोल्हापूरमध्ये तो एका खेळाडूचा सन्मान करताना पत्रकाराला सुद्धा सोडलं नाही. तिथला ACPनं DCPनं पत्रकाराच्या अंगावर गेला आहे. म्हणजे ह्यांना मगरुरी आली, सत्तेचा हा माज आहे. फिर्याद दाखल करत नाही. आता उलट त्या ज्या लोकांनी आंदोलन केले त्यांनाच मध्ये घातलं, म्हणजे कोणी आंदोलन सुद्धा करू नये यांच्या विरोधात, म्हणजे एवढी यांची मोनोपल्ली झाली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली वेळ हे 5 वर्ष बघतोय आम्ही की एवढा या 2.5 वर्षाचा कार्यकाळ तर आम्हाला बघायला मिळतंय की पैशाशिवाय दुसरे विषयच नाही. आम्ही म्हणील तो कायदा, ते म्हणतील तसंच. आमच्या विद्यापीठातला सुद्धा विषय आहे की साहेब, एक अडचणीत असताना जलसंधारणाचे कामं करताना इमर्जन्सीमध्ये एक GR काढला होता की त्याला जिओ टॅगिंगच्या माध्यमातून एखादं इमर्जन्सी टेंडर प्रोसेस करावी, पण त्या GRचा आधार घेऊन विद्यापीठामधले बांधकामाचं 135 कोटीचं टेंडर त्या VCला प्रेशर टाकून कृषी विभागानं 5% अभाव दिले त्याला. VCनं एकही ऑर्डर आतापर्यंत जनरल रेग्युलर टेंडर सुद्धा 20% बिलो करा म्हणून त्यांना आदेश केले, रेग्युलर ऑर्डरला सुद्धा, आणि ह्याला 5% अभाव. तर कुठे आमदार साहेबांनी त्याला तिथं ठेवायसाठी प्रयत्न आटोकाट चालू आहे. SP सोडित का नाही हा माझा विषय आहे की त्याची बदली झालेली असताना, त्याचा जिल्ह्यातला कार्यकाळ संपलेला असताना त्याला पुन्हा चोमाळ्यात काय काम, पुन्हा LCBला त्याला प्रमुख, एका एका कर्मचाऱ्याला 3-3 लाख रुपयाची मागणी, तुला LCBत काम करायचं 3 लाख दे. म्हणजे काय आमच्या इथे ती आयुक्तबाई होती आमची, तिनं आमच्या शहराची सगळ्या शहराची वाट लावून टाकली, तरी ती बेश्रमसारखं पुन्हा मॅटमध्ये गेली, तिथे बी तिला ठोकलं मॅटवाल्याने तिला.
मॅटमध्ये गेल्या. हायकोर्टात गेली आहे, हायकोर्टात गेली आहे.
नाही जाऊ दे, हायकोर्टात कुठं जाऊ दे,
नाही, मग हायकोर्टात
कोणाच्या भरोश्यावर गेली?
मग तिला पाठीशी घालणारे कोण?
म्हणजे हा शासनच बदली करते, शासनानंच त्याला इथं आणलेलं आहे मुख्यमंत्री कार्यालयात. मुख्यमंत्री विरोधात कोर्टात गेली का ती? म्हणजे यांचा पाठिंबा आहे का कोर्टात जा म्हणून? अशी बुद्धी आहेत का सर?
हे आपल्या इथं अधिकाऱ्याने यावं, आपल्या मर्जीनं त्याच्या त्याच्या पण मनमानी कारभार करावा आणि आपण नुसतं बघत राहावं, ही शोकांतिका आहे.
आणि शेवटच्या दिवशी तर FD मोडायचा काय तर प्रयत्न केला खासदार साहेब.
हा, ती FD मोडायच्या प्रयत्न कर्मचाऱ्यांनी अडवलं तिला.
हे आम्ही माहितीच्या अधिकार मागवणार आहे सगळ्या गोष्टी, त्याच्या आम्ही ते CCTV footage मागवणार आहे. आणि खालच्या स्तरावरचा कुणीही कधी पाहिलं नाही. CBचे डायरेक्टर सुद्धा तुम्ही माहीत असेल, ती महिला, तिच्या विरोधात सुद्धा सगळं अदानीला मॅनेज झाल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रात देशाभर तिच्या विरोधात निषेध केला जातोय किंवा निदर्शने होत आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये माझा आकडा चुकत नसेल तर 1 लाखपेक्षा जास्त महिला आज गायब आहेत किंवा बेपत्ता झाल्या. मग कायद्याचं कुठे यांना संरक्षण आहे काय लोकांना? मोठ्या प्रमाणावर काल पुण्याला झालं, कोल्हापूरला झालं, सातत्यानं म्हणजे बलात्कार होत आहेत. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती पंथाचे लोक गुन्हा गोविंदानं राहत असताना जातीमध्ये तेढ निर्माण कर, गुन्हेगाराला संरक्षण दे, अशा प्रकारचं काम हे सरकार करतं. हे सरकार अयशस्वी झालेलं आहे, हे सरकार फेल झालेलं आहे, हे सरकार बदलायची वेळ आलेली आहे आणि संपूर्ण जनताच आता याचा निर्णय घेणार आहे. उद्याच्या बंदमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सगळे लोक सहभागी होतील आणि उत्स्फूर्तपणे सर्वसामान्य नागरिक यामध्ये सहभागी होतील.
तर कुठे आमदार साहेबांनी त्याला तिथं ठेवायसाठी प्रयत्न आटोकाट चालू आहे. SP सोडित का नाही हा माझा विषय आहे. की त्याची बदली झालेली असताना, त्याचा जिल्ह्यातला कार्यकाळ संपलेला असताना त्याला पुन्हा चोमाळ्यात काय का, पुन्हा LCBला त्याला प्रमुख, एका एका कर्मचाऱ्याला 3-3 लाख रुपयाची मागणी, तुला LCBत काम करायचं 3 लाख दे. म्हणजे काय आमच्या इथे ती आयुक्तबाई होती आमची, तिनं आमच्या शहराची सगळ्या शहराची वाट लावून टाकली, तरी ती बेशरमसारखं पुन्हा मॅटमध्ये गेली.
मॅटमध्ये गेल्या
तिथे बी तिला ठोकलं मॅटवाल्याने तिला.
हायकोर्टात गेली आहे, हायकोर्टात गेली आहे.
नाही जाऊ द्या, हायकोर्टात कोर्टाची जाऊ द्या,
नाही, मग हायकोर्टात कोणाच्या भरोश्यावर गेली?
मग तिला पाठीशी घालणारे कोण?
म्हणजे हा शासनच बदली करते, शासनानंच त्याला इथं आणलेलं आहे मुख्यमंत्री कार्यालयात. मुख्यमंत्री विरोधात कोर्टात गेली का ती? म्हणजे यांचा पाठिंबा आहे का कोर्टात जा म्हणून? अशी बुद्धी आहेत का सर?
हे आपल्या इथं अधिकाऱ्याने यावं, आपल्या मर्जीनं त्याच्या त्याच्या पण मनमानी कारभार करावा आणि आपण नुसतं बघत राहावं, ही शोकांतिका आहे.
आणि शेवटच्या दिवशी तर FD मोडायचा काय तर प्रयत्न केला खासदार साहेब.
हा, ती FD मोडायच्या प्रयत्न कर्मचाऱ्यांनी अडवलं तिला.
हे आम्ही माहितीच्या अधिकार मागवणार आहे सगळ्या गोष्टी, त्याच्या आम्ही ते CCTV footage मागवणार आहे. आणि इथून या अधिकाऱ्याला इथून मुक्त केलेला असताना कार्यमुक्त 8 वाजेपर्यंत कसे काय मॅडम तिथं बसू शकतात त्या? आणि 8 वाजेपर्यंत कारभार करण्यात त्यांना अधिकार आहे का? सह्या कशा केल्या तुम्ही मॅक डेटमध्ये? म्हणजे तुमचं त्याला एंट्री बुक ज्याला म्हणतं इनवर्डला वेगळी तारीख आहे आणि सहीची मागची तारीख आहे, इनवर्डची नंतरची तारीख. मग आधीच सही करून परत इनवर्ड केलं का? हे सगळ्या गोष्टी विधानसभेत होतील. आम्ही त्या तिनं जितका भ्रष्टाचार केला त्या मॅडमनं, त्या भ्रष्टाचार सगळा आम्ही उघडा करणार आहोत आणि शासन दरबारी याचा 100% निर्णय.
काय राज्य चालवायचं काम चालू आहे त्यांचं आणि कायद्याच्या जोरावर उचलायचं, मध्ये घालायचं, खोटे नाटे केसेस करायच्या, दुसऱ्याने घेऊनच येऊ नये.
एक्झॅक्टली, बरोबर.
याच्यामध्ये मुख्यमंत्रीच आहेत का गृहमंत्र्यांचाही
अरे दोन्ही सगळे सरकार म्हणल्यावर सगळेच आले, एक मुख्यमंत्री, एक फुल, दोन हाफ, सगळेच आहे त्याच्यात, काय वेगळं काय नाही त्याच्यात.
मुख्यमंत्री म्हणले
एवढ्यात काय आहे तर आंदोलन करू नये.
बेलेबल होतं पूर्वी, देवेंद्र फडणवीसच्या काळात त्याला नॉन बेलेबल केले, कारण आंदोलन करणारा वर्ग कोणता आहे? शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, इतर पक्ष. भाजपवाल्याने कधी आंदोलन केले? त्याला कधी आंदोलन करायचंच नाही. फुकट आमच्या बळावर ते सत्ता भोगली, शिवसेनेनं माट्या काट्या खाल्ल्या, शिवसेनेच्या बळावर महायुतीमध्ये म्हणून म्हणले लढले. जशी महायुती मोदी पंतप्रधान झाले की आपली पोळी भाजायसाठी स्वतंत्र चूल मांडली आणि त्याच्यामध्ये फायदा घेतला. पण लाट्या काट्या अख्ख्या 5 वर्षे काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारशी संघर्ष करताना आम्ही काट्या खाल्ल्या, आम्ही गुन्हे आमच्यावर घेतले, कधी भाजपवाल्याने एखादी केस घेतली अंगावर? म्हणून हे देवेंद्र फडणवीस एक खूप मोठा माणूस आहे, त्याला फक्त कसे कोणाला नीट करायचं न बोलता. आता कालच्या बदलापूरच्या घटनेवरून डेप्टी सीएमचं एकही वक्तव्य नाही, तुम्ही बघितलं असेल.
गिरीश महाजन आले तिथं.
सगळे घाशीराम कोतवाल आहेत.
इथं त्याची बदली झाली तरी त्याला न सोडण्यामागचं कारण काय? काही अधिकाऱ्याला त्यानं वरिष्ठ अधिकाऱ्याला काहीतरी पैसे विषय दिलेत म्हणून लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून काहीतरी वरिष्ठ सेटिंग केली आहे. जाऊ दे नाही जरा वस्तुस्थिती काय ते कळू द्या लोकांना बी. वरिष्ठ अधिकाऱ्यांना काहीतरी पोचवल्या बॅगा म्हणून त्याची इथून बदली थांबवली आहे, त्याला जाऊ नको म्हणून, सोडू नका म्हणून एसपीला आदेश दिलेत म्हणून. एसपी त्यातलाच भाग आहे एक.
इथून या अधिकाऱ्याला इथून मुक्त केलेला असताना कार्यमुक्त 8 वाजेपर्यंत कसे काय मॅडम तिथं बसू शकतात त्या? आणि 8 वाजेपर्यंत कारभार करण्यात त्यांना अधिकार आहे का? सह्या कशा केल्या तुम्ही बँक डेटमध्ये? म्हणजे तुमचं त्याला एंट्री बुक ज्याला म्हणतं इनवर्डला वेगळी तारीख आहे आणि सहीची मागची तारीख आहे, इनवर्डची नंतरची तारीख. मग आधीच सही करून परत इनवर्ड केलं का? हे सगळ्या गोष्टी विधानसभेत होतील. आम्ही त्या तिनं जितका भ्रष्टाचार केला त्या मॅडमनं, त्या भ्रष्टाचार सगळा आम्ही उघडा करणार आहोत आणि शासन दरबारी याचा 100% निर्णय.
काय लोकांना विनंती करू ना, असं काय लोकांमध्ये एवढा अवेअरनेस आहे, लोक तेवढ्यासाठी बंद ठेवतील, त्याच्यात काही दुमत नाही, आम्हाला उतरायची गरज पडणार नाही.
100% ठेवू.
पण तरी देखील आम्ही सहज कोणी असलं तरी एखाद्याला विनंती करू, बाबा हे असं नको आता आजची परिस्थिती लक्षात घेऊन तुम्ही हे लोकांना म्हणायसुद्धा गरज नाही पडली पाहिजे. जेव्हा आव्हान झालंय वरूनच महाराष्ट्र बंदचं आणि घटना कशी संवेदनशील आहे ही बघितल्यानंतर लोकांनी स्वतःहूनच उत्स्फूर्त बंद ठेवतील, त्याच्यामध्ये आमच्या मनात काही शंका असेल कारण नाही, कोणाला म्हणायसुद्धा गरज पडणार नाही असं आम्हाला वाटतं.
तुमच्या न्यूजवर आहे.